राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार आठशे रुपयाचा भाव त्या ठिकाणी मिळालेला असून सोयाबीनची आवक ही घटलेली आहे आणि बाजारभावामध्ये आता तेजी दिसून यायला लागली आहे. या ठिकाणी चिखलीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, हिंगणा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, सोबतच वर्धा असेल, नंदुरबार असेल, अशा विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव हे आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोबतच तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर पाहूया तर कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळाला आहे ते. बघा शेतकरी मित्रांनो, अकरा जून रोजी बाजारभाव पाहतोय आपण. पहिली बाजार समिती आहे मेहकर. आवक झाले बघा आठशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे लातूर. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे नऊ हजार साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो एक्केचाळीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय लातूर बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा फक्त दोनशे बारा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती आहे अमरावती. विक्रमी आवक त्या ठिकाणी झाली आहे चार हजार पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय त्या ठिकाणी चार हजार दोनशे एक रुपया प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली आहे चारशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती अकोला. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे एक हजार सातशे पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समिती चार हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती जालना. विक्रमी आवक या ठिकाणी एक हजार सहाशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा दोन हजार अडतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोन हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे बार्शी. आवक झाली बघा तीनशे चोपन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा चारशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार आठशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल.